सोबत आहेत. संदीपजी, तुम्हाला सरकारची ही भूमिका पटते का? पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की आता ही 14.9% जी भाडेवाढ करण्यात आलेली आहे ती खरंच गरजेची होती का? आणि गरजेची असेल तर यातून किती गरज संपणार आहे एसटीची? एसटी खरंच तोट्यातून बाहेर येणार आहे का? आणि माझा जो प्रश्न त्यांना होता, आधी फायद्यात होती ना आता तोट्यात गेली, हे गणित काय जरा महाराष्ट्राला समजून तर सांगा.
एकतर विलासजी, ही चर्चा सत्ताधारी, विरोधी पक्ष नेते आणि कामगार नेते यांच्यात घडून आणल्याबद्दल मी न्यूज 18चं आभार व्यक्त करतो. मला असं वाटतं की या सगळ्या राजकारणामध्ये माझ्यासारख्या कामगार नेत्यांनी जाण्यापेक्षा खऱ्या अर्थानं चर्चा लालपरीच्या आरोग्याची कोण घेणार आहे की नाही, करणार आहे की नाही, हा पहिला खरा प्रश्न आहे. दुसरी बाब अशी आहे की ज्या लालपरीचे सेवक आहेत त्यांच्यावरती या भाडेवाढीचा काय परिणाम झालाय याची चर्चा होणं आवश्यक आहे. नंबर 1चा मुद्दा जो तुम्ही मला विचारला तो नंबर 1चा मुद्दा असा आहे की भाडेवाढ गरजेची होती का? खरं तर आमच्या 1999 सालीच्या ठरावानुसार एसटीचं भाडेवाढ म्हणजे डिझेलचे रेट वाढतील, बाकी स्पेअर पार्टचे रेट वाढतील, त्या अनुषंगानं वाढ करायचे अधिकार राप महामंडळाला म्हणजे त्याच्या संचालक मंडळाला दिलेले आहेत. त्यामुळे आपोआप भाडेवाढ करण्याचे आदेश दिल्यानंतर मध्यंतरीच्या काळात 5 वर्षाची जी भाडेवाढ झाली नाही आणि त्या एसटीचा जो तोटा वाढला त्याला राजकीय पार्श्वभूमी आहेच नक्की की मतदारांना आकर्षित करायचं होतं, भाडेवाढ द्यायची नव्हती, या सगळ्या बाबी जरी असल्या तरी एसटीचं कंबरडं मात्र मोडत चाललं होतं. एसटीवर नवनवीन सुविधा दिल्या. आमचं म्हणणं आहे की महिलांना द्या, ज्येष्ठांना द्या, सगळी लालपरी फुकट नेली तरी आमचं काही म्हणणं नाही, परंतु त्याचे पैसे वेळेवरती एसटीला आले पाहिजेत. एसटीने जगायचं कसं हा प्रश्न असला पाहिजे. एसटीला गेल्या कित्येक वर्षात स्वतःच्या मालकीच्या गाड्या नाही मिळाल्या. आता नवीन आलेल्या परिवहन मंत्री महोदयांनी दरवर्षी 5000 गाड्या स्वमालकीच्या घेऊ हे सांगितलं. संपूर्ण राज्यामध्ये चांगल्या प्रकारची भूमिका त्यांच्या समोर गेलेली आहे. नाहीतर खाजगीच्याच गाड्या आणा, त्यांचाच ड्रायव्हर, त्याचे किलोमीटर किती वाढवायचे, त्याचा करार 13 वर्षाचा करायचा, ह्या सगळ्या बाबी चालक त्यांचा असायचा. आणि शिवशाही नावाची जी गाडी आली तिने एसटीची आबरू काढली. रोजच्या रोज अपघाताची मालिका होती आणि म्हणून स्वमालकीच्या गाड्या आणण्याचा निर्णय घेतला पाहिजे. आणि कालची जी भाडेवाढ झालेली आहे ती 1 रुपयाच्या पटीमध्ये झाल्यामुळे गेली 3 दिवस ज्या दिवशीपासून भाडेवाढ लागू झाली माझ्या मोबाईलमध्ये चित्र आमच्या कंडक्टर लोकांना मारहाण होतीये. लोक 10 रुपयाची नोट देतात, 1 रुपया घे म्हणतात तर 9 रुपये परत द्यायचे. कंडक्टरनी असे किती प्रवाशांना 9-9 रुपये द्यायचे? तेव्हा पूर्णांकामध्ये 5 रुपयाच्या 10 रुपयाच्या पटीमध्ये गेल्या वेळेच्या दोन्ही भाडेवाढी म्हणजे 25 ऑक्टोबर 21 ला झाली, 15 जून 18 ला झाली, 5च्या पटीत झाली, ती आता 1% झाली. 1 रुपयामुळे झाल्यामुळे राज्यामध्ये संपूर्ण कंडक्टर लोकांच्या मध्ये असंतोष माजलेला आहे. आणि म्हणून माझे
ठीक आहे डॉक्टर, मी डॉक्टरांकडून उत्तर घेतो, सरकारचं उत्तर घ्यावं लागेल या मुद्द्याबद्दल, कारण अनेक व्हिडिओ मला सुद्धा आपल्या या सगळ्या बांधवांनी पाठवलेले आहेत की हाणामारीच्या घटना घडलेल्या आहेत. 1 रुपयाची ही वाढ आहे, 1च्या पटीने केली, 5च्या पटीने करायला काय हरकत होती? हे नवं कशाला झांगडगुत्ता करून ठेवला?
नाही, <clears throat> ह्या बाबतीमध्ये शिंदे साहेब म्हणतात ते बरोबर आहे. त्या ज्या भाडेवाढीमुळे सुट्या पैशाचा जो प्रॉब्लेम सगळीकडे होतोय ती मागणी आणि ती घटना रास्त आहे आणि यासाठी सरकार सकारात्मक चर्चा करून निर्णय घेणार आहे. लवकरच त्याच्यावर निर्णय घेतला जाईल, कारण महाराष्ट्रातील जनतेला कुठेही त्रास होईल असं वागणं महायुती सरकारचं नाही आहे. त्याच्यामुळे जो काही गोंधळ झालाय तो आम्ही नक्कीच सकारात्मकरित्या सरकार त्याच्यातून मार्ग काढेल. माननीय मंत्री महोदय प्रताप सरनाईकजी त्याच्यातून मार्ग काढतील आणि महायुतीचं सरकार या बाबतीत सकारात्मक राहून जनतेला जास्तीत जास्त त्याचा फायदा आणि त्रास कसा कमी होईल ते आम्ही बघू.
ठीक आहे, ठीक आहे डॉक्टर, मला या चर्चेमध्ये पुन्हा एकदा
डॉक्टर साहेब, मला डॉक्टर साहेबांना एकच विनंती करायची.
हा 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 प्लीज प्लीज.
डॉक्टर साहेब, आजचा आपला इंटरव्ह्यू आणि सरकारच्या वतीनं तुम्ही बोलताय, राज्यातले बहुसंख्य कर्मचारी आजची आपली लाईव्ह बघतायत. माझं म्हणणं असं आहे की 5च्या पटीत गेल्या वेळेच्या दोन्ही भाडेवाढ झाल्या, तुम्ही आज सरकारच्या वतीनं मान्य करून टाका की 5 रुपयाच्या पटीत आमच्या कंडक्टर लोकांना 8 काम होतील वागणारे साहेब.
डॉक्टर तुम्ही बोलणार का? मंत्री महोदयांशी बोलणार का? आणि न्यूज 18 लोकमत सुद्धा आज आवाहन करताय राज्याच्या परिवहन मंत्र्यांना, तुम्हाला सुद्धा विनंती करतोय आणि विरोधी पक्ष नेत्यांना सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही सुद्धा सरकारला ही विनंती करा, आपण सगळेजण करूया. महाराष्ट्रामध्ये आज हे गरजेचं आहे, कारण एका एका रुपयासाठी भांडणं होणं आणि त्या कंडक्टर महोदय जे आहेत त्यांना त्रास होतो या सगळ्याचा.
नाही नाही, नक्कीच मी मगाशीच सांगितलं संदीपजी की या बाबतीत मलाही खूप तक्रारी आल्यात, सगळीकडे व्हिडिओ फिरतायत आणि आमचं महायुतीचं सरकार संवेदनशील सरकार आहे. मी नक्कीच आमचे सहकारी आदरणीय मंत्री महोदय प्रताप सरनाईकजी त्यांच्याशी नक्कीच आम्ही बोलतोय आणि याच्यातून ते आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय नेते एकनाथरावजी शिंदे साहेब आणि मुख्यमंत्र्यांशी बोलून याच्यावर सकारात्मक निर्णय महायुतीचं सरकार घेईल आणि त्यासाठी प्रयत्न डेफिनेटली मी करणार आहे.
खरं तर मला प्रश्न पडतो, हे निर्णय घेणारे कोण असतात आणि ते निर्णय घेत असताना ह्या सगळ्या गोष्टींचा विचार का करत नाहीत? हाच.